डोळ्याची पूर्ण वाट लागली आहे, वाट एवढे बेकार आहे ना. मागाशी मी गेलेलो खेकडे पकडायला आणि मासे पकडायला, पण हा पाऊस दिवसभर चालू असल्यामुळे नदीचं पाणी गदूळ आणि खराब झाले, त्यामुळे मी परत आलो. पण मला आज ना झणझणीत खायचं होतं, तर मी विचार करत घरी आलो. आता काय करू काय करू, पण घरी ना चिकन ऑलरेडी आणलं होतं. तर आता मी इकडे ना कौल ठेवलाय गरम करत. तर आज माझा विचार आहे की कौल चिकन खाऊया, म्हणजे फ्राय. तर कौल तर ठेवलाय मी मागाशीच, तर त्याला ना फूक मारतो. आता ह्याच्यावरती ना तेल टाकतो. अजून कौल काय थोडंसं गरम झालं नाही, कारण की चुलं पेटत नाही बरोबर, पावसामुळे लाकडं पण जरा ओले झालेत. आता मी कौलावरती तेल टाकले, ते तेल ना थोडंसं म्हणजे असं उबळत आलंय, हिंदीमध्ये काय बोलू शकतो माहिती नाही. ते बघा आता थोडंसं त्याला उबाल येतंय तेलाला, म्हणजे आपला कौल बरोबर गरम होतोय. थोडी चूल एकदम बारीक बारीक चालू आहे, पण तेल थोडं त्या साईडला गेलं आहे, तिकडे तर चूलचं आग जात नाही. थोडं हलवूया आपण याला, थोडं इकडे करूया. याला मध्ये करण्यासाठी मला काहीतरी करावं लागेल, तिकडून मला काहीतरी हे टाकू हे टाकतो हे टाकूया आपण असं. आता माझ्याकडे हा पॅनचा ब्रश नाही माझ्याकडे, आपल्याकडे चमचाच भेटला आता अवेलेबल. तर त्याला आपल्याला तेल आहे ना इकडे तिकडे पसरावं लागेल, कारण की एका ठिकाणी ते जरा त्याला असं उबाल येते. आता आपली चूल एकदम व्यवस्थित पेटले. आता काय करतो, आणि कौलाला सुद्धा आपल्या उकळ चांगले आले, म्हणजे तेलाला तेलाला उकळ चांगले आले. आता हे गरम कडे चिकन आहे ना ते त्याच्यावर टाकतो एक एक करून. आपलं तेल खूप कमी लागले. सुरुवातीला मला असं वाटलं की आपला कौल ना हा तापला नाही, तेल पण काय त्याला काहीच नाही झाले. तर आता बघा कसलं जबरदस्त झाले, चूल पण एकदम भारी पेटते.
तेल पण तापले आणि आपले हे तेल आहे ना एका साईडला गेले, ते इकडे घेऊन इकडे टाकावं लागते. डोळ्याची पूर्ण वाट लागली आहे, वाट. काहीतरी करायचं असेल तर काहीतरी गमावं पण लागतं. थोडं जास्त फ्राय व्हावं आणि लवकर फ्राय होण्यासाठी मी असं ढाकण ठेवलंय. आत्ता जाऊन कुठे पाऊस थांबला, मगापासून खूप पाऊस होता इकडे. कोकण कसलं हिरवंगार दिसतंय. या साईडला नारळाची झाडं आहेत, चार पाच झाडं नारळाची अशीच आहेत. हे नारळाचं झाड आहे आणि हे झाड आहे ना दिसत नाही, सॉरी, हे वालं झाड, एक मिनिट, हे वालं झाड हे सुपारीचं झाड आहे. एक मिनिट खोलून बघतो. होतंय, बऱ्यापैकी होतंय. अक्षरशः आज चिकन बनवताना माझ्या डोळ्यातून पाणी आले. ते धूर एवढे बेकार आहे ना, मुंबईला काय एक लायटर मारला की गॅस पेटला. आयुष्य हा वास एवढा भारी येतोय ना, म्हणजे महिन्यात माझी हा रंग रंग लागले रंग. कलर चेंज झालाय, मागाशीचा कलर वेगळा होता आणि आता कलरचा वेगळा झालाय. तर आपले आता रेडी झाले, आता मी काढून घेतो. टेस्ट एक नंबर आणि वास तर त्याच्यापेक्षा भारी आलाय. तर हे काढायला मी हे घेतलंय, दुसरा वाला वास वास भारी.
नको सांगू.
हा गरम गरम एकदम दिसतंय दिसतंय
असं कर.
एक नंबर. तुम्हाला जवळून दाखवतो एकदा,
हा.
कसलं भारी दिसतंय. तर काढून घेतो. कोण गरम आहे मायला तुझ्या.
तर फायनली चिकन कौल चिकन रेडी झाले. खूप आधीपासून मला बनवायचं होतं, तर आज मी गावी आल्यावरती बनवलं. तर हे असं दिसतंय. थोडासा भात घेतलाय सुका, त्याची टेस्ट करूया. टेस्ट तर भारी आहे, मी पहिले टेस्ट करून बघितली. तर हे मावशीने मावशीला आवडलं म्हणून मी अजून ठेवलं इकडे. वा वा, असं वाटतं नाटक करतो पण खूप भारी झालं कौलवरचं चिकन. हा, भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला.